मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, द- सत्र दोन हजार चोवीस पंचवीसचे आरमोरी तालुकास्तरीय शालेय बाल क्रीडा व कला संमेलन जोगीसाखरा केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सालमारा येथे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक व दोन जानेवारी दोन हजार दोन हजार पंचवीसपर्यंत संपन्न होणार आहे. तालुकास्तरीय क्रीडा संमेलनाची सालमारा येथे जय्यत तयारी सुरू आहे. या तयारीचा आढावा घेण्यासाठी आरमोरी पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी आदरणीय दीपकजी देवतळे साहेब यांनी भेट दिली. यावेळेस ज्यांच्या संकल्पनेतून सजावटीची तयारी सुरू आहे असे श्री विवेकजी धोटे यांनी आदरणीय गटशिक्षण अधिकारी दीपकजी देवतळे साहेबांना संपूर्ण माहिती, अ, यावेळेस तयारी कशी सुरू आहे आणि काय काय राहणार आहे याविषयी संपूर्ण माहिती श्री विवेकजी धोटे यांनी आदरणीय अ, दीपकजी देवतळे साहेब यांना दिली. यावेळेस गटसमन्वयक तसेच शिक्षण विस्तार अधिकारी श्री अ, प्रभाकरजी बारसिंगे सर तसेच सलग दुसऱ्यांदा तालुकास्तरीय क्रीडा संमेलनाची धुरा आपल्या खांद्यावर घेणारे व ज्यांच्या देखरेखीखाली संपूर्ण तयारी सुरू आहे असे जोगीसाखराचे केंद्रप्रमुख श्री कैलाजी टेमुर्णे हे सुद्धा आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर येथील पत्रकार ऋषीजी सहारे, श्री चंदूजी खोब्रागडे, श्री विशेष चौबे, श्री स्वप्नील धात्रक हे सुद्धा यावेळेस उपस्थित होते. तसेच क्रीडांगण तयार करणे तसेच सजावटीसाठी अहोरात्र काम करणारे तरुण व मंडळी नागरिक यावेळेस उपस्थित होते. तर चला मित्रांनो, आपण आता हा संपूर्ण व्हिडिओ बघूया. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.